नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना e-KYC मुदतवाढ देण्यात आलेले. तर काय अपडेट आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर डिटेल्स बघूया. बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना e-KYC मुदतवाढ, आदिती तटकरे मॅमनी ही अपडेट दिलेले बघू शकता. बघा काय अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील संपूर्ण राज्यात यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी लाभार्थींनी e-KYC प्रक्रिया करावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना e-KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या e-KYC करण्याची अंतिम मुदतवाढ 31 डिसेंबर 2025 आहे. बघा, आता शेवटची तारीख काय असणार आहे e-KYC करण्यासाठी? 31 डिसेंबर 2025 आहे, वाढवण्यात आलेले आहे. तर तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हद्यात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे e-KYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. या निर्णयामुळे योजनेतील लाभार्थी सातत्य आणि अखंडता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप e-KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत प्रक्रिया पूर्ण लवकरात लवकर करावी. बघा मित्रांनो, आता शेवटची तारीख काय असणार आहे बघा लाडकी बहीण योजनेसाठी 31 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही e-KYC करून घ्या, अशी अपडेट आहे मित्रांनो. तर चांगली गोष्ट आहे लाडकी बहिणीसाठी, तर मुदत वाढ देण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.